हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज हे बटाटे घेतलेले आहेत, आठ बटाटे घेतलेत मी, हे छोटे आहेत. तर ह्या बटाट्यांपासून मी छान तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, पाहू शकता. तर आता कुकरमध्ये आपल्याला हे बटाटे घालून घ्यायचे सर्व. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. बघा, कुकरचं झाकण आपण लावूया आणि आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरच्या. तर मी तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते. बघा मी काय काय घेतलं आहे रेसिपीसाठी आपल्या. तर इथं मी उभा कट करून तीन कांदे घेतलेले आहेत, एकदम पातळ कट केला आहे बघा अशा पद्धतीने. इथे कढीपत्ता घेतला आहे मी थोडा, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे आणि लसूण मी छान बारीक केलेला आहे, अद्रक थोडंसं किसून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची आणि थो दोन लाल मिरच्या मी बारीक कट करून घेतल्यात. तर हे साहित्य आपल्याला नंतर रेसिपीला टाकायचे, मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे साईडला ठेवूया. बटाटे बघा आपले छान मस्त उकडलेले आहेत हे. तर आता हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचेत. अशा प्रकारे आपल्याला सोलून घ्यायचेत. बघा गरम आहेत बटाटे. मी बटाट्याची रेसिपी बनवणार आहे, म्हणजे बटाट्याची भाजी डोशाबरोबर खायला. कुणाला कुणाला आवडते अशी बटाट्याची भाजी बघा मी करते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा, खूप सर्व आवडीने खातील. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट पण करत जा छान छान. आणि कुठून पाहताय माझा व्हिडिओ तो पण मला कमेंट करून सांगा. हे थोडंसं असं काळं आहे, थोडंसं आपण ते काढून घेऊया.
याच पद्धतीने मी सर्व बटाट्याची साल काढून घेणार आहे बघा. डोशाबरोबर कोणी बटाट्याची भाजी बनवतं, कोणी चटणी करतं. पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. तर हे बटाटे थोडेसे थंड झाले की आपल्याला जरा हे बटाटे असे कुस्करून घ्यायचेत भाजीसाठी. तर आता बटाटे आपण ना हे सगळे कुस्करून घ्यायचेत बघा. अशा पद्धतीने थंड झालेत आपले बटाटे. डोशासोबत ही भाजी खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओ जरा तुम्ही शेअर करा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला छान छान कमेंट पण करा. बघा आपले हे बटाटे सर्व कुस्करून झालेले आहेत. तर आता आपण भाजी टाकून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली कढई ठेवली मी गॅसवर आणि कढई आपली गरम झालेली आहे छान. तर आपल्याला दीड पळी तेल टाकून घ्यायचे एक कढईमध्ये. तेल आपले छान गरम झालं आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमचा, जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा. जिरं छान फुललं की कढीपत्त्याची पानं टाकायच्यात आपल्याला. त्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे आणि मिरच्या टाकणार आहे मी. मिरच्या पण आपल्याला छान परतून घ्यायच्यात बघा तेलावर. त्याच्यानंतर मी थोडीशी उडदाची डाळ आणि थोडीशी अगदी चण्याची डाळ भिजत घातली होती, ती ह्याच्यामध्ये आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायची छान. बारीक उभा कट केलेला कांदा तो पण आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे बघा. हे सर्व छान आपल्याला हलवून घ्यायचे.
त्याच्यानंतर आपल्याला अद्रक थोडंसं मी किसून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. ते पण आपल्याला छान मस्त तेलावर परतून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. थोडी आपल्याला हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायची आणि हे छान आपल्याला एकदा परत एकदा हलवून घ्यायचे बघा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, छान परत हलवून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला हे बटाटा मॅश केलेला तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व मस्त हलवून घ्यायचे बघा. वरतून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी बनवून बघा, ही खूप छान होती, खायला खूप टेस्टी लागते. आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचे बघा, अगदी थोडं टाकले मी. एकदा परत आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचे. एक दोन मिनटं आपल्याला ही भाजी अशीच ठेवायची जरा. गॅस मी बारीक केलेला आहे. तर आपल्याला थोडंसं लिंबू पिळून घ्यायचे बघा, अगदी थोडं लिंबाचा रस. आणि हे एकदा परत एकदा हलवून घ्यायचे आपल्याला. आणि आपली भाजी होत आली ना मगच लिंबू पिळा.
वरतून थोडी कोथिंबीर आपण एकदा टाकून घेऊया. तर आपली ही भाजी झालेली आहे मैत्रिणींनो, बघा तुम्हाला काढून दाखवते मी. वरतून थोडी कोथिंबीर पाहू शकता मैत्रिणींनो. कशी वाटली माझी बटाट्याची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.